नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
माजी नगरसेवक रवी सावजी व संजय म्हस्के हे पुन्हा नगरपालिकेच्या निवडणुकीत उतरणार. नगराध्यक्षपदासाठी विलासराव चनखोरे एकमेव उत्कृष्ट उमेदवार. आमचे नेते श्यामभाऊ उमाळकर यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही काम करणार. महाविकास आघाडी जर झाली तर काँग्रेसला जास्त झुकतं माप आवश्यक आहे, कारण काँग्रेसची ताकद उबाठापेक्षा जास्त आहे. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील माजी नगरसेवक रवी सावजी व संजय म्हस्के यांची विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे संपादक उद्धव फंगाळ यांनी खास मुलाखत घेतली. यावेळी दोघांनीही वेगवेगळ्या विषयांवर ठामपणे आपली भूमिका व्यक्त केली. रवी सावजी यांनी सांगितलं की मी ज्यावेळेस नगरसेवक होतो त्यावेळेस वॉर्डाच्या व मेहकर शहराच्या हितासाठी काम केलं. मी पाणीपुरवठा सभापती होतो त्यावेळी अगदी नियोजनबद्ध पद्धतीने मेहकर शहराला तिसऱ्या दिवशी ते चौथ्या दिवशी पाणीपुरवठा केला होता. तर सध्याच्या परिस्थितीत मेहकर नगरपालिकेमध्ये अध्यक्ष किंवा नगरसेवक नसल्यामुळे नियोजनाचा अभाव आहे. अधिकारी कर्मचारी यांच्याकडून कोणतेही नियोजन होत नाही. कोणाचाही वचक नगरपालिकेवर राहिला नाही. त्यामुळे बारा ते तेराव्या दिवशी पाणीपुरवठा होत आहे. शहरातही घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. तर नगराध्यक्ष पदासाठी विलासराव चनखोरे हे एकमेव उमेदवार उत्कृष्ट व चांगले आहेत. मेहकर शहरामध्ये लोकांना सध्या फेरबदल आवश्यक आहे. त्यामुळे यावेळेस नक्कीच बदल झाल्याशिवाय राहणार नाही व मी माझ्या वॉर्डामधून काँग्रेस पक्षाकडून इच्छुक असून आमचे नेते श्यामभाऊ उमाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मी निवडणूक मी निवडणूक शंभर टक्के लढवणार असल्याचे रवी सावजी यांनी सांगितलं. तर संजय म्हस्के म्हणाले की तीन पंचवार्षिक झाल्यानंतर लोकांना मेहकर मतदारसंघ असो किंवा नगरपालिका असो बदल करायची सवय आहे, त्यामुळे बदल सुद्धा आवश्यक आहे. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत बदल होऊन विलासराव चनखोरे हेच नगराध्यक्ष होतील व काँग्रेस पक्षाचा झेंडा नगरपालिकेवर फडकेल असे संजय म्हस्के यांनी सांगितलं. मी नगरपालिकेसाठी इच्छुक असून श्यामभाऊ उमाळकर यांच्या नेतृत्वात मी निवडणूक लढवणार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पाहिजे तशी ताकद मेहकर नगरपालिकेमध्ये नाही. काँग्रेसची ताकद जास्त आहे, त्यामुळे स्वतंत्र निवडणुका झाल्या तर अतिशय चांगले होईल. मात्र महाविकास आघाडीमध्ये जर निवडणुका झाल्या तर काँग्रेसचा नगराध्यक्ष राहील व काँग्रेसचेच बहुमत नगरपालिकेमध्ये राहील असे दोघांनीही यावेळी सांगितलं.
पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगार. आपण आता आज मेहकर शहरामध्ये काँग्रेसचे माजी नगरसेवक आहेत आपल्यासोबत संजय भाऊ मस्के व रविभाऊ सावजी. गेल्या अनेक वर्षापासून ते काँग्रेसचं काम करतात. अं, नगरसेवक असताना त्यांनी आपल्या वार्डामध्ये बी भरपूर विकासात्मक कामे केलेली आहेत आणि येणाऱ्या काही महिन्यामध्ये मेहकर नगरपालिका नव्हे तर महाराष्ट्रातील नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. अं, म्हस्के साहेब आणि सावजी साहेब हे मेहकर शहरात राहत असल्यामुळे त्यांना जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा या गोष्टीशी जास्त काही घेणं देणं नाही. त्यांचं ध्येय फक्त मेहकर नगरपालिकेपुरतं आहे. त्यामुळे आपण त्यांच्यासोबत त्या गोष्टीवर काही गोष्टी बोलूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार,
तुमच्या दोघांचं बी विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
तर नगरपालिकेच्या निवडणुका घेण्याचा एक अंदाज आहे. अजून काही त्यांचं शिक्कामोर्तब झालं नाही भाजपचं, महायुतीचं. पण या दोन तीन महिन्यामध्ये, चार महिन्यामध्ये घेण्याचा एक अंदाज आहे. काय तुमची इच्छा, पुन्हा उभं राहणार तुम्ही, तिकीट मागणार किंवा काय वाटतं तुम्हाला?
हो, तिकीट तर मागणारच आहे.
बर,
काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही दोघेही तिकीट मागणार.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं. बर, तुम्ही काँग्रेसमध्ये किती वर्षापासून काम करता?
मी काँग्रेसमध्ये पहिल्यापासूनच काँग्रेसमध्येच काम करतोय.
बर
पहिल्या म्हणजे जवळपास एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद पासून साधारणतः काँग्रेसमध्ये आम्ही सक्रिय आहोत.
बर
आणि दोन हजार सहामध्ये मी पहिले इलेक्शन काँग्रेस पक्षाच्या वतीने लढलो, तेही निवडून आलो.
बर
दोन दोन हजार अकरामध्ये इलेक्शन झालं, तेही निवडून आलो.
बर बर
आणि दोन हजार सोळाला काही मी उभा राहिलो नाही, त्याच्यामुळे परत दोन वेळेस निवडून आलो.
दोन वेळेस निवडून आले तुम्ही समजा. बर. निवडून आल्यानंतर असे काही तुमच्या वार्डात कामं झाले होते का तेव्हा, निधी वगैरे?
विकासात्मक कामं भरपूर केलेत.
हं.
माझ्या वार्डाव्यतिरिक्त मी पाणीपुरवठा सभापती होतो आणि त्या सभापती पदाच्या कार्यकाळामध्ये मी बऱ्याच मी पाणीपुरवठा सभापती असल्यामुळे मी त्यावेळेसचं जे पाणीपुरवठा होतं ते सुरळीत करण्याचा शंभर टक्के प्रयत्न केला आणि तो यशस्वीरित्या पार पडला.
बर. हं. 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 हं.
मातंगपुऱ्यातली पाणीपुरवठा योजना ही पूर्णतः अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये मी शेवटच्या घटकापर्यंत पाणी पोहोचवण्याचा प्रयत्न तिथे केला आणि ती योजना एकदम चांगल्या प्रकारे राबवल्या गेली.
हं. हं. त्यावेळेस किती दिवसांनी पाणी पुरवठा होत होता शहरात आपल्या?
त्या दिवशी साधारणतः तीन दिवसामध्ये मी पाणी पुरवठा तीन ते चार दिवसामध्ये पाणी पुरवठा करायचो.
तीन चार दिवसामध्ये सरासरी समजा.
रात्री बेरात्री उठून सुद्धा केव्हा कोराडीपर्यंत काही प्रॉब्लेम झाला तर स्वतःची गाडी काढून मी कोराडीवर जाऊन तिथलचे मशिनरी दुरुस्त करून हे सर्व त्या करत होतो.
हं. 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 करत होते तुम्ही.
आणि त्यावेळेस गिरी साहेब म्हणून जे नगरपालिकेचे होते किंवा मुकासरे साहेब म्हणून होते, त्यांच्या सहकार्यानुसार आम्ही रात्री बेरात्री उठून मशिनी सुरू करायचो, मोटर जळायला ताबडतोब ते काम करायचो आणि त्या प्रकारे आम्ही यशस्वीरित्या ते काम पार पडलं.
हो. हं. नगराध्यक्ष कोण होते तेव्हा तुमचे?
त्यावेळेस कासमभाई गवळी नगराध्यक्ष होते. हा,
आता बारा ते तेरा दिवसांनी पाणी येते.
हा
म्हणजे त्यावेळेस एवढी जुनी म्हणजे तेवढा विकास नव्हता त्यावेळेस, समजा निधी वगैरे मिळत नव्हता.
हा त्यावेळेस विकास नव्हता.
आता भरपूर सुविधा झालेल्या आहेत.
हा पण नियोजनाचा कुठेतरी अभाव असला पाहिजे.
कारण तीन चार दिवस ते आणि दहा बारा दिवस हे म्हणजे भरपूर गॅप झाला नाही.
हा
कारण कोराडी हे, पेनटाकळी हे, निधी हे, लोकप्रतिनिधी म्हणतात आम्ही पाणी पुरवठ्यासाठी कोट्यवधी रुपये आणले, मग जनतेला पाणी का मिळत नाही नेमकं? काय नियोजन असेल की बा काय नेमकं
ते नियोजनामध्ये नियोजनाचा अभाव आहे आणि तिथे पक्ष म्हणजे प्रशासनावर वर्चस्व जे ठेवणारा असते, नगरसेवक असतात, नगराध्यक्ष असतो, हे काही राहिलेलं नाही.
नियोजन? हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे थोडी बहुत त्या प्रकारमध्ये हालचाली कमी जास्त होऊ शकतात.
तुम्ही ज्या वार्डामध्ये उभे राहणार ते वार्ड कोणता, प्रभाग कोणता आहे सर?
माझा प्रभाग साधारण बालाजी मंदिराच्या प्रभागामधून उभा राहत असतो.
बरं.
तर तो पहिले चारचा प्रभाग होता, नंतर तो दोनचा झाला.
हम्म.
आता येणाऱ्या याच्यामध्ये प्रभाग का हाही दोनचाच आहे.
हम्म.
तर आता प्रभाग कसा पडतो, पूर्व रचनात्मक जर मागच्या वेळेस जे प्रभाग पडलेले होते जुने, त्या हिशोबाने इलेक्शन होणार नाही होणार हे अद्याप काही ठरलेलं नाही.
जुने जुने हां. हम्म. हो
अध्यक्षपदाचे रोस्टर अजून पडलेलं नाही, त्याच्यामुळे कोण अध्यक्ष होणार हे देखील माहीत नाही.
बरोबर बरोबर.
पण साधारणतः काँग्रेस पक्षाच्या वतीनं विलासराव चनखोरे हे अध्यक्षपदाचे मुख्य दावेदार हे राहू शकतील आणि तेच राहणार आहे असं श्याम उमाळकर यांनी वारंवार त्यांच्या शब्दातून किंवा त्यांच्या भाषणातून आणि त्यांनी स्वतःही सांगितलेले की बुवा माझा उमेदवार हा फक्त आणि फक्त विलासराव चनखोरेच आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे.
हं. बर बर हं. बर. आता तुमच्या त्या विलासराव भाऊच्या शब्दावर एक प्रश्न आहे माझा. काँग्रेस पक्ष आहे आपला, अतिशय जुना पक्ष आहे, म्हणजे सर्व धर्म समभाव जोपासून सर्वांना न्याय देणारा पक्ष आहे.
हां हां जुना पक्ष. हम्म.
एक जातीवादी पक्ष म्हणून त्याच्याकडे पाहिला जात नाही.
नाही. हां
वेळेवर समजा तुम्ही विलासरावचं नाव सांगलं, कासमभाई गवळी सुद्धा या ठिकाणी इच्छुक आहेत. त्यानंतर श्यामभाऊनं काल परवा सांगितलं की पंकज हजारी आणि कलीम खान हे दोन नाव त्यांनी वाढवले आणि रोस्टर म्हणजे आरक्षण न पडल्यामुळं किंवा अजून कोण उमेदवार हे तरी निश्चित नाही सांगणार, इच्छुक सगळे असू शकतात, दोन चार दहा इच्छुक किती असू शकतात मध्ये.
हम्म. हां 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 हां
तर मग विलासरावचं नाव त्यांनी घेतलं, मग हे बाकीचे जे उमेदवार येतात यांचं काय समजा?
हां नाही, विलासरावचं नाव पहिल्यापासून त्यांनी काल परवा त्यांनी, मी पण ती मुलाखत पाहिली तुमची काल परवाची, तर त्याच्यात ते दोन तीन नाव त्यांनी घेतले.
हो हो.
आता कसं असते की बा पक्षाचं जे एक मुख्य मेहकरला काँग्रेस पक्ष त्यांच्या भोवतीच घुमतो आणि काँग्रेसचे ते आमचे सर्वांचे नेतेच आहेत, तर त्यांच्या दृष्टिकोनातून एक दोन नावं त्यांनी सांगितले, त्यात काही गैर नाही आहे.
हम्म. बरोबर. हो हो, इच्छुक असायला पाहिजे ना.
इच्छुक असायला पाहिजे, लोक इच्छुक राहतात, पण सर्व जर विचार सर्व बाबतीतला विचार केला तर मुख्य दावेदार हे विलासराव चनखोरेच राहतील.
हम्म.
कारण की जे सगळ्यात पहिले प्रश्न म्हणजे काय तो की हे इलेक्शन लढायचं अध्यक्षपदाचा आर्थिक प्रश्न, सामाजिक संतुलन या सगळ्या प्रश्नावर जर विचार केला गेला तर विलासराव चनखोरे त्यातल्या त्यात चांगले नगराध्यक्ष म्हणून राहू शकतील. आणि कासमभाई गवळी यांनी त्यांच्या काळात विकासात्मक कामं केली नाहीत असं काही म्हणता येणार नाही, त्यांनी सुद्धा विकासात्मक कामं केले होते, पण तीन टर्म ते अध्यक्ष राहिल्यामुळे आता कुठे ना कुठे लोकांच्या मनात बदल हा निश्चित हवा असतो.
बरोबर. बरोबर.
तर त्या निश्चित बदलाच्या हिशोबानं तर विलासराव चनखोरेंचा पहिले विचार केला जाईल. आता शांभू राहिल्यामुळे आता कुठे ना कुठे लोकांच्या मनात बदल हा निश्चित हवा असतो.
बरोबर.
तर त्या निश्चित बदलाच्या हिशोबानं तर विलासराव चनखोरेंचा पहिले विचार केला जाईल. आता शांभूंच्या म्हणण्याप्रमाणे दोन तीन नावं वाढलेले आहेत. आता पक्ष कोणाला तिकीट देतो, काय देतो, हे शेवटी पक्षाची भूमिका आहे. वरिष्ठ नेते, आम्ही तर महाराष्ट्राच्या राजकारणावर किंवा जिल्ह्याच्या राजकारणावर बोलू शकणार नाही, कारण आमचे नेते जे आहेत हे शांभू उमाळकर आहेत आणि शांभू उमाळकर ज्यांना तिकीट देतील तेच पुढे नगराध्यक्षपदाचे उमेदवार राहतील.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि गेल्या निवडणुकीत आपण विचार केला तर कासमभाईला जे तिकीट भेटले दोन्ही वेळेसही ते शांभूच्या नेतृत्वातच भेटले. ते काही असं काही नाही की वरतून तिकीट भेटलं म्हणून ते खाली उभे राहिले. वरतून त्यांनी शांभू शांभू जे शांभू जे नाव घेतील तेच नाव पुढे चाललं जाईल आणि त्याच्याच भरोश्यावर इलेक्शन होईल.
बरं. विधानसभेच्या निवडणुका ह्या महाविकास आघाडीमध्ये एकत्रित झाल्या होत्या.
हो
आता नगरपालिकेच्या निवडणुका ह्या वेगवेगळ्या लढण्याचा सूर निघत आहे.
हो
एक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून, काँग्रेसकडून तसं अजून काही जास्त सूर निघाला नाही, पण उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून जोर चालू आहे की आम्ही स्वतंत्र लढणार.
हम्म हा हा
मग हे एकत्रित लढायला पाहिजे का स्वतंत्र, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, स्वतंत्र जरी लढला तर मेहकरला जे प्रालब म्हणजे जे आहे व्होटर्स हे जास्तीत जास्त काँग्रेसचेच आहे.
हम्म. हम्म.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटांचं जे नेतृत्व आहे त्याच्यामध्ये काम करणारे शेवटी काँग्रेसचेच पदाधिकारी होते ना.
हम्म. हम्म.
इथे उद्धव बाळासाहेब गटाच्या नेतृत्वामध्ये असं कोण आहे की ज्याच्या पाठीमागे जनता आहे? जनता ही काँग्रेसच्या पाठीमागे आहे. आणि निवडून आलेला उमेदवार हे खरात साहेब हे जरी स्वतः उबाठावर निवडून आलेलं असं चिन्ह उबाठाचं जरी असलं तरी प्रामुख्याने त्यांच्या पाठीमागे काँग्रेस पक्षच उभा होता. प्रचारालाही जी यंत्रणा होती ती काँग्रेस पक्षाचीच होती. त्याच्यामुळे ते ऍक्च्युअल असं म्हणायला काही हरकत नाही की ते काँग्रेसचेच उमेदवार होते. त्या फक्त पक्ष चिन्ह त्यांचं वेगळं होतं, कारण की ते त्या हिशोबाने काँग्रेसच्या बाजून जागा सुटली नव्हती म्हणून त्यांना तिकीट मिळालं आणि ते निवडून आले.
बरोबर.
पण ते काँग्रेसच्याच भरोश्यावर निवडून आलेले.
बरोबर.
उबाठाचं मेहकरला असं काही स्वतःचं अस्तित्व नाहीये.
मेहकर मतदारसंघामध्ये काँग्रेसचं एक पन्नास ते साठ हजार मतदान वर्ग आहे.
हो हा
आपण हमेशा वेगवेगळ्या निवडणुकीत पाहतो, काँग्रेसचे जेव्हा उमेदवार उभे राहतात पंचावन्न साठ पंचावन्न साठ पन्नास असं मतदान पडतंय.
हा
आणि सिद्धार्थ खरात साहेब जे मतदान पडलेलं आहे त्याच्यामध्ये काँग्रेसचा हा सिंहाचा वाटा आहे.
हो
सिद्धार्थ खरात साहेब निवडून आल्याच्या नंतर काँग्रेसनं जसं इमानदारीने काम केलं यावेळेस, अनेक वेळेस करतात नाही करतात या विषयात आपल्याला जायचं नाही, पण यावेळेस जेव्हा इमानदारीने काम केलं तसं काँग्रेसला उबाठाकडून किंवा सिद्धार्थ खरात साहेबाकडून न्याय मिळत आहे का?
हम्म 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 न्याय देतीलच ना. आता जर पहिले जर विचार केला नरेंद्र खेडेकरच्या टाइमला, खासदारकीच्या टाइमला काँग्रेसने नरेंद्र खेडेकरचं इमानदारीने काम केलं. त्याच्यानंतर खरात साहेबांचं काम काँग्रेसने इमानदारीने केलेलं आहे. आता दोन तिकीटं त्यांना मिळाल्यानंतर नगरपालिकाही ते सिद्धार्थ खरात साहेब पण एक योग्य सल्ला घेऊन ते ते काँग्रेससाठी जागा सोडतील आणि काँग्रेसला काँग्रेसचाच नगराध्यक्ष म्हणून ते डिक्लेअर करतील, अशी माझी स्वतःची अपेक्षा आहे. कारण की त्यांच्यासाठी आम्ही कामं केलेत आणि सर्वच त्यांना उबाठाला द्यायचं तर काँग्रेसचं अस्तित्व थोडी आम्ही जाऊ देणार आहे. शेवटी आम्ही काँग्रेससाठी मागणारच आहे, नगरपालिकाच मागणार आहे ना आम्ही, आम्ही काही दुसरं काही मागणार नाही. विधानसभा त्यांना दिली, खासदारकी त्यांना दिली, तर काँग्रेससाठी आम्ही नगरपालिका शंभर टक्के मागणार आहोत.
आपल्यासोबत माजी नगरसेवक आहेत संजय भाऊ मस्के साहेब. अतिशय शांततेनं काम आहे त्यांचं. कुठेही जास्त जोरात पक्ष न वाढवता किंवा जास्त गोंधळ न करता एक वार्डाचं आणि मेहकर शहरात शांतता आणि पक्षामध्ये काम करत असताना सर्वांना विश्वास घेऊन, गटबाजी पक्षात जरी असली तरी त्यांच्यामध्ये गटबाजी नाही, सर्व आपले समजून ते पक्ष वाढवण्यासाठी काम करत असतात. आपण त्यांच्यासोबत बोलूया. भाऊ नमस्कार, काय सांगाल तुम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही इच्छुक आहे का?
नमस्कार. हो,
इच्छुक असाल तर इथं दोन गट येतं, ते गटातटाचं कसं काय नेमकं सांगताय?
मी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये इच्छुक आहे काँग्रेस पक्षाकडून.
बर बर
आमचे नेते श्यामभाऊ उमाळकर, दुसरे नेते विलासराव चनखोरे यांच्या नेतृत्वात निवडणूक लढायची हे पक्क ठरलेलं आहे.
हो,
परिस्थिती कशी येते टायमावर त्या परिस्थितीनुसार निवडणूक लढायची.
कोणत्या वार्डातून तो तुमचा प्रभाग कोणता येतो?
माझा प्रभाग चार होता मागच्या वेळेस, यावेळी नंबर बदलेल, बहुतेक आठ का नऊ प्रभाग राहील. त्या प्रभागात महादेव टाईममधून निवडणूक लढायची.
नगराध्यक्ष पदासाठी तुम्हाला कोण वाटतं की बा या दोन तीन जी नावं आहे समजा आपण ऐकले आता चार नावं समजा आहेत जवळपास, काय वाटतंय तुम्हाला? आता आरक्षण पडलं नाही अजून, त्याच्यामुळे निश्चित सांगताच येत नाही की यांना त्या वेळेनुसार परिस्थिती काय होती ती वेगळी. सध्या तरी काय सांगताय?
निश्चित आज तर काही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपल्याला सांगता येणार नाही, पण माझा एक स्वतःचा अनुभव सांगतो मी की मी दोन हजार अकरापासून नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहे.
हम्म हम्म बर
तेव्हापासून समजा आम्ही या काँग्रेस पक्षात काम करतो. विला आमचे नेते श्याम उमाळकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जसं श्यामभाऊंनी जाहीर केलेलं की बा विलासराव चनखोरे नगराध्यक्ष पदाचा आपला उमेदवार, आज तरी मला विलासराव चनखोरे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मला जाणवतात. त्याच्यानंतर जर तिकिटात बदल झाला तर आमचे नेते म्हणतील त्या हिशोबाने आम्हाला निवडणूक लढावं लागेल.
निवडणूक एकत्रित घ्यायला पाहिजे का वेगवेगळी लढायला पाहिजे? काय वाटतं तुम्हाला शहराच्या हिशोबानं आपल्या? कारण प्रत्येक निवडणुकीत लोक वेगवेगळं मतदान करत असतात.
शहराच्या
ग्रामपंचायत असली ती वेगळं करतात, पंचायत समिती वेगळं करतात, नगरपालिकेत लोक वेगळा विचार करतात, विधानसभेला म्हणजे आपण पाहत आलेलो आहे, माणूस पाहून कोणी मतदान करतंय, कोणी पक्ष पाहून करतंय. नगरपालिकेत काय वाटतंय तुम्हाला की बा महाविकास आघाडी सोबत जायला पाहिजे, एक वेगळं अस्तित्व दाखवायला पाहिजे आपण आपलं?
दोन निवडणुका एकत्रित लढल्या, लोकसभा आणि विधानसभा, तशी मेहकरची नगर नगरपालिका कोणती असो आघाडीच लढल्या तर चांगलं राहील.
हो हो बरोबर.
वाद
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं पाहिजे तेवढं अस्तित्व या ठिकाणी नाहीये, कारण ते दोन गट झाल्यामुळं थोडंसं त्यांना पक्ष वाढण्यासाठी वेळ लागणार आहे. आणि काँग्रेसला या ठिकाणी अतिशय जुने मतदार वर्ग आहे, नेते येतं, नगरसेवक येतं, सर्व येतं. मग काँग्रेसचं अस्तित्व दाखवण्यासाठी स्वतंत्र लढण्याची गरज नाही का? जर एकत्रित झालं तर जागा वाटपामध्ये थोडाफार फरक पडेल, त्यांना तरी जागा द्यावाच लागणार आहे, त्यामुळे काँग्रेसच्या लोकांवर अन्याय होणार नाही का?
एकत्रित जर निवडणुका लढल्या तर त्यांना बी जिथे जिथे त्यांचे नगरसेवक बसतील त्या हिशोबाने त्यांच्या वाट्याला किती टक्के जागा जातात त्या हिशोबाने त्यांना नगरसेवकाची तिकीटं दिल्या जातील.
हम्म. हम्म.
आणि जर समजा इथं काँग्रेस फेअर शहर आहे आणि त्यांचं नेतृत्व नाही आपण जर म्हणलं त्यांना ते वाईट वाटेल, तर ते त्यांनाच कळायला पाहिजे की बा काँग्रेसच्या नेतृत्वावरच खरात साहेबाला मतदान झालेलं आहे.
हो. बरं. बरं. ही जी विधानसभेची निवडणूक झाली, तर तुम्ही शहरात जरी राहत असले तरी मतदान करणंच भाग आहे.
हम्म. हम्म.
विधानसभेची निवडणूक झाली, रायमुलकर साहेब हे पंधरा वर्षापासून आमदार होते, एवढा बदल झाला, काय वाटतंय तुम्हाला की बा राजकारणात लोकांची एक मानसिकता? कारण माजी मंत्री सुबोधभाऊ सावजी हे सुद्धा आमदार आणि मंत्री होते, ते झाल्यानंतर प्रतापराव जाधव साहेब पंधरा वर्ष आमदार राहिले, चार वर्ष खासदार, आता मंत्री झाले. आपल्या मेहकर मतदारसंघाची म्हणा किंवा शहराची म्हणा, लोकांची एक मानसिकता काय असते समजा?
सुबोध सावजीपासून प्रतापराव जाधव मान्य खासदार हे आमदार राहिले पंधरा वर्षे, ते पंधरा वर्षे राहिले, हे पंधरा वर्षे राहिले.
हम्म.
हा मेहकर मतदारसंघाचा असा इतिहास आहे, मला कळते तसं तीन टर्मच्यावर कोणी कोणाला पुन्हा निवडून देत नाही.
हम्म.
आणि यावेळेस लोकांच्या मनात बदल हवा असेल किंवा यावेळेस काय झालं माहिती का की शिवसेना दोन झाल्या, त्याच्यामुळे पहिले पन्नास पंचावन्न हजार मतदान काँग्रेसच्या मतदारसंघात आहे आणि शिवसेनेची त्याच्यात भर पडली उबाठाची, त्याच्यामुळे खरात साहेब निवडून आले.
बरोबर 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 बरोबर.
पुन्हा उमेदवार चांगला दिला गेला, क्वालिफाईड आहे, मंत्रालयात काम करणारा माणूस, लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला.
हम्म. हे खरा साहेबाच्या माध्यमातून विकास होईल का असं तुम्हाला वाटतंय का? कारण वर त्यांची सत्ता नाही आणि विरोधामध्ये जर काम करायचं असलं तर भरपूर ताकद लागते, त्यामुळे काय वाटतंय तुम्हाला?
आता त्यांनी मंत्रालयात काम केलेलं आहे, आता त्यांना त्याचा अभ्यास असेल तर ते आपण काही सांगू शकणार नाही की त्यांच्या मंत्रालयातला अभ्यास काय आहे, कसे पैसे आणू शकतात काय, ते त्यांनाच माहिती, ते आपण सांगणं काही उचित ठरणार नाही.
हम्म.
हे होते माजी नगरसेवक संजय भाऊ मस्के आणि रविभाऊ सावजी. अतिशय जुने नगरसेवक आहेत ते आणि त्यावेळेस त्यांनी काम करत असताना एक शहर विकासासाठी काम केलं होतं. पक्ष कोणताही असो, कोणत्याही वा वार्डातील लोकांनी कोणालाही मतदान करो, एका निवडून आल्याच्या नंतर त्यांनी गावच्या शहराच्या विकासासाठी काम केलेलं आहे. नगराध्यक्ष पदासाठी त्यांना विचारले असता त्यांनी विलासराव चनखोरे हे एकमेव नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसकडून दावेदार आहेत आणि काँग्रेसचे नेते आदरणीय श्यामभाऊ उमाळकर यांची हिरवी झेंडी ही विलासराव चनखोरे यांनाच असल्याचे त्यांनी सांगितले. कासमभाईचं काम सुद्धा चांगलं आहे, कासमभाईंनी सुद्धा विकास केलेला आहे असेही त्यांनी सांगितले. मात्र वेळेवर राजकीय परिस्थिती काय होती, घडामोडी काय होतात हे सध्या तरी सांगणे कठीण आहे, कारण आरक्षण अजून काही निघालेलं नाही. मात्र काँग्रेस पक्ष ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला तिकीट देईल त्याचं काम ते इमानदारीने करतील व काँग्रेसचा झेंडा नगरपालिकेवर कसा फडकेल यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. बस, ओके. ठीक आहे, ठीक आहे.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.